मुढवी गावात समाधान आवताडेंचं जंगी स्वागत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मुढवी गावात समाधान आवताडे यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. आखेगाव भाजपमय झालं असल्याचं दिसून आले. यावेळी जेसीबीच्या साहाय्यानं फुलांची उधळण करत आवताडे यांचं स्वागत केले. प्रचंड अशा मोठ्या जनसमुदायासमोर समाधान आवताडे यांनी महायुती सरकारच्या कल्याणकारी योजना व प्रकल्पाच्या माध्यमातून मुढवी इथं झालेल्या विकास कामांचा आढावा मतदारांना सांगितला. तसेच पुढील काळात तसेच अनेक ग्राम विकासाची, कृषी विकासाची व महिला सबलीकरणाचे प्रकल्प अधिक गतीनं पाठपुरावा करून मार्गी लावण्यासाठी वीस तारखेला महायुतीच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड जन आशीर्वादानं पुन्हा लोकसेवेची संधी द्यावी अशी विनंती आवताडे यांनी केली आहे.
आज आपल्या गावाला ही येणारी विधानसभा दोन हजार चोवीस ही निवडणूक ही खऱ्या अर्थाने या तालुक्यातील मुढवी गावातील ही लोकशाहीची निवडणूक ही पहिली होईल असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. आपण बघतोय तालुक्यामधून याची खंत मलाही आहे. पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुक्यामध्ये असेल, ते प्रत्येक गावात त्या ठिकाणी चार दोन रस्त्याची कामं, चार दोन एका दुसरं पुलाचं काम असेल, दलित वस्तीतली चार दोन कामं असतील, गावात ग्रामपंचायत कार्यालय असेल, संविधान भवन बांधायचं असेल किंवा अन्य गावातल्या भौतिकदृष्ट्या कुठल्या ना
योजनेतून त्या ठिकाणी गावाकडे येणारा आता रस्ता असेल, या माध्यमातून कुठलं ना कुठलं म्हणजे कमीत कमी डीपी तरी या निमित्तानं प्रत्येक गावात मामा दिलेला आहे. पण मुढवीच एक गाव असा आहे, त्याची खंत अशी आहे की या निमित्तानं मी खूप काही देऊ शकलो नाही, परंतु मी आज आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की पुढच्या पाच वर्षात आपल्या गावातलं एकही काम मी त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. जेवढी वाड्या वस्त्या असतील, रस्ते असतील, सगळ्यात प्राधान्यानं या ठिकाणी आज या ठिकाणी रस्ते, पाणी, वीज, डीपी जेवढे जेवढे असतील तर सुरुवातीला या निमित्तानं आपल्या गावाला शंभर टक्के आपण देऊ. आणि आज विरोधकांना उत्तर द्यायचं आहे, विरोधकाला उत्तर जसं तसं द्यायच्या ऐवजी त्या ठिकाणी आज आपल्याला भविष्य काळामध्ये आज या गावाचा विकास करूनच त्या ठिकाणी आपण उत्तर देऊ, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो.